सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शासनाच्या पीएम ई बस योजनेअंतर्गत नाशिक शहराला येत्या सप्टेंबर अखेर पर्यावरणपूरक पन्नास इलेक्ट्रिक बसेस मिळणार आहेत. महापालिकेच्या नाशिक महानगर परिवहन महामंडळाअंतर्गत शहरात सध्या दोनशे सीएनजी आणि पन्नास डिझेल बस चालवल्या जात आहेत. सप्टेंबरपर्यंत त्यात आता पन्नास इलेक्ट्रिक बसेस दाखल होणार आहेत. केंद्रीय शहरी वाहतूक मंत्रालयानं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पीएम ई बस सेवेचा आढावा घेतला. यावेळी सिटीलिंकतर्फे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी आणि कार्यकारी अभियंता बाजीराव माळी सहभागी झाले होते. महापालिकेच्या वतीनं दोन हजार एकवीस पासून शहर बस सेवा सुरू असून शहरात दररोज अडीचशे बसेस धावत आहेत. केंद्र सरकारच्या एनकॅप अर्थात राष्ट्रीय स्वच्छ बस कार्यक्रमांतर्गत पन्नास इलेक्ट्रिक बस खरेदी करण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला होता. मात्र वेळेत कार्यवाही न झाल्यानं ही योजना बारगळली होती. आता केंद्र सरकारनं पीएम ई बस योजनेअंतर्गत महापालिकेला शंभर ई बस पुरवण्याचा निर्णय घेतला असून पहिल्या टप्प्यात पन्नास बसेसला मंजुरी मिळाली आहे. नाशिकसाठी J B M Eco Life Mobility Private Limited या कंपनीची बस ऑपरेटर म्हणून नियुक्ती झालेली आहे. बसेसचा पुरवठा करण्याची जबाबदारी या कंपनीवर असेल. ई बसेससाठी अडगाव ट्रक टर्मिनल येथे चार्जिंग स्टेशन तसेच बस डेपो उभारण्याचं काम सध्या सुरू आहे. मार्चमध्ये चार्जिंग स्टेशन उभारलं जाऊन सप्टेंबर अखेर ई बसेस शहरात धावणार असल्याची माहिती व्हीसीद्वारे देण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.